माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आलो मी पिझ्झा खायला. तर ह्यो रंगपंचमीचा मॅटर सगळा आज. Good morning. चला तर आजचा दौरा आपला सोलापूरचा. आज सोलापूरमध्ये जायचंय या मित्राला दवाखान्यात घेऊन. नाही नाही ऐकू बाहेर झालंय जवानीतच. चला तर कंटिन्यू ब्लॉग बघा, बघू काय युनिक बघायला भेटतंय का आज. तर मित्रांनो, आज लांबोटीला आलोय आम्ही इथं. लांबोटीचा स्पेशल कुंदा चहा प्यायला. चला आता कुंदा चहा पिऊन तिथून पुढे सोलापूरला जायचंय. हे सुप्रसिद्ध हॉटेल जयशंकर. कधी आला असाल इकडे तुम्ही, आलात तर अवश्य भेट द्या जयशंकरला. तर हे जे दोन टोकन आहेत मित्रांनो हिरव्या कलरचे, हे चहासाठी आहेत. आणि हॉटेलमधली असलेली भरपूर गर्दी फक्त चहासाठी, स्पेशल चहा इथं भेटतोय. हे आपला मैतर, अय मैतर जरा हसशील बिसशील बघ. या मित्रांनो स्पेशल कुंदा चहा प्यायला. बघा ह्याच्या आतमध्ये हा कुंदा आहे. चला आता सोलापूरला. पाहिजे त्या चटण्या तिथं सगळ्या प्रकारच्या. आमच्या तालुक्याचं स्पेशल हॉटेल जयशंकर. तर मित्रांनो कधी आला तिकडं तर अवश्य भेट द्या जयशंकरला आणि कुंदा चहा प्यायचा आनंद घ्या. तो सगळा नजारा पाठीमागचा सोलापूर हायवेच्या जवळपास आहे. चला आता जाऊया सोलापूरमध्ये, दवाखाना करायचा आहे अजून. तिथून पुढचा ब्लॉग बघा, ब्लॉग कंटिन्यू करतो. चहासाठी वळून येतात लोक. हे आपल्या सोलापूर सिटीमध्ये एंट्री झाली आता. हा धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आहे सोलापूर सिटीमधलं. सोलापूरमध्ये आतमध्ये एंट्री केल्या केल्या महाराजांचा पुतळा तुम्हाला समोर बघायला भेटेल. इतकं छान असं स्मारक आहे बा मित्रांनो.
ही आमची सोलापूर सिटी, आमचा जिल्हा. अखंड महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पण स्मारक तुम्हाला दाखवतो. मेन चौकामध्ये आहे सोलापूर सिटीमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे मित्रांनो. ह्यो रंगपंचमीचा मॅटर सगळा आज. आज रंगपंचमी सगळं रंगीत रंगीतच आहे. तर रंगपंचमीचा सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. सगळा कलरच व्हायला लागला. हे बघा, सगळे लेकरं तुम्हाला कलर खेळताना दिसतील इथं. गेले अर्धा तास झाला आम्ही हिंडताव गल्ली बोळानं, आम्हाला अजून पत्ता सापडणार झाला. आणि हे मित्र याला माहित आहे म्हणून आणले सकाळी घरनं 9ला, आता 10 साडे 10 11 वाजता आले, तरी आम्हाला पत्ता सापडणार झाला अजून. फिरून परत तिथं झाला का काय आपण? हे मित्राच्या कानामधला मळ काढायचा चालू आहे आता. काढू नको का? चला, ज्या कामासाठी आलो ते काम पूर्ण झाले. भरपूर पत्ता हुडकला, आता पत्ता सापडला. काम पण झालं आपलं दवाखान्यातलं. चला आता काहीतरी पोटपूजा करू, लय भुका लागल्या जोरात. चला ब्लॉग कंटिन्यू बघा, दाखवतो आमचं सोलापूर. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा सात रस्त्यावरील पुतळा. Knowledge of symbol, Bharat Ratna, Vishwaratna doctor Babasaheb Ambedkar यांचं हे स्मारक आहे. आता आम्ही आलो डॉमिनोज पिझ्झा खायला. मित्रांनो, येता काय पिझ्झा खायला? माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आलो मी पिझ्झा खायला. जर पिझ्झा नाही व्यवस्थित लागला तर ह्याला सुट्टी नाही.
तर हे आमचं सोलापूर मित्रांनो. कुठं आणलंस? रोड तर काय सापड नाही, कुठं बाहेर निघेल तिथनं घालू गाडी. आज रंगपंचमीचा सगळा धिंगाणाच आहे मित्रांनो. आज सोलापूर बघा रंगपंचमीमुळं पूर्ण नवी पेठ बंद आहे. बघा, आज सणासुदी सगळं सोलापूर सिटी बंद केले. आम्ही बंद सिटीत फिरायला लागलो आज. आम्हाला मानलं पाहिजे खरं तर. कुठं तरी चालू दिसतंय. आता काय राहिलंय साहेब तुमचं? चला तर आउटडोअर हो सोलापूर सिटीमधून. तर मित्रांनो, आपली सोलापूर सिटी संपली. आजचा सोलापूरचा दौरा संपला आपला. ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. राहिलाच वेळ तर आपला तालुका दाखवतो तुम्हाला थोडा आज. चला तर जाऊया आता आपण. इथंच आपला पूर्ण विराम देऊ आपल्या सोलापूर सिटीमध्ये आजच्या ब्लॉगला.
जाऊया.
महाराजांचं दर्शन घेऊन शेवट आपण फुल स्टॉप देऊ आपल्या आजच्या ब्लॉगला. हे आमचं जिल्हा, जिल्हा आमचा जिल्हा सोलापूर बस स्टँड. छत्रपती संभाजी महाराजांचं हे स्मारक जे आपण सुरुवातीला दाखवलं होतं, आता तिथंच आपल्या ब्लॉगचा शेवट करू मित्रांनो. तिथून सुरुवात केली होती ब्लॉगला, आता तिथं शेवट पण करू. चला तर बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.